मी चंद्रप्रकाश जी शिंदे, अध्यक्ष, मानव प्रतिष्ठा सुजनता साहित्य परिषद महाराष्ट्र द्वारा संविधान निर्माण संचलन पंच्याहत्तर वर्ष अमृत वर्षाच्या निमित्ताने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे व महाकवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त राज्यस्तरीय मानवतावादी कवी संमेलनाचे आयोजन दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गंगाखेड येथील संत जनाबाई महाविद्यालय या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये राज्यस्तरीय मानवतावादी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. याचे उद्घाटक जे आहेत प्रसिद्ध कवी भारत सातपुते असून प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर मारुती कसाब व प्राध्यापक डॉक्टर कीर्तिकुमार मोरे हे असून याच्यामध्ये महाराष्ट्र स्तरावरून विविध जिल्ह्यातून अनेक आमंत्रित कवींचा सहभाग होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डी जी वाळवंटे, संघटक मानव प्रतिष्ठा सुजनता साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य. त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चुकलं ते दिल्लीचे उद्घाटन सत्र आणि प्रकाशन सत्राचे कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत हे छगनजी घोडके, उपाध्यक्ष मानव प्रतिष्ठा सुजनता साहित्य परिषद महाराष्ट्र हे आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डॉक्टर हरीश रणबावळे साव सावनेकर हे राहतील. हे संघटक आहेत, राज्य कार्यकारिणी सदस्य. या कार्यक्रमाला <clears throat> आवर्जून जे आहे ती महाराष्ट्रामधून मान्यवर कवींचा सहभाग होणार आहे. त्या निमित्ताने सर्व साहित्य रसिक साहित्यिकांना नम्र निवेदन करण्यात येते की त्यांनी या मानवतावादी कवी संमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवून तन मन धनाने सहकार्य करावे असे नम्र निवेदन करण्यात येते.
जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे, गंगाखेड येथे मानव प्रतिष्ठा सृजनता साहित्य परिषद महाराष्ट्र या निमित्त यांच्याद्वारे आयोजित कवी संमेलन होत आहे. या कवी संमेलनाचं औचित्य आहे महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती, तसेच अण्णाभाऊ साठे साहित्य सम्राट यांची पण जयंती, याचा अमृत आणि संविधानाचं अमृतवर्ष. या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे की वामनदादांच्या दोन ओळी मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी संदेश दिला की आपण कितीही दूर असलो, कितीही लांब असलो, जर कसंही असलो तरी आपण शेवटी एकमेकांचे सोबती आहोत, एकमेकांचे भाऊ आहोत. ते त्यांच्या ओळी आहेत.
दोघांच्या गावामध्ये अंतर जरी आहे, दोघांच्या गावामध्ये अंतर जरी आहे, मी तुझा आणि तू माझा खांदेकरी आहे, मी तुझा आणि तू माझा खांदेकरी आहे. म्हणजे आपण एकमेकांचे सोबती आहोत आणि एकमेकांचे खांदेकरी आहोत. आपण एकमेकाला विसरता कामा नये. म्हणून मी सर्वांना आवाहन करेन की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती हजेरी लावावी, उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. जय भीम.